आलो ना.
तिथंच राह तू, तिथंच राह उभी. गेलेला परत आल्या का काय? पेटले आता. आपण पण आरती करून घेऊया. ती पण पडली माझी.
आत्याबाईला बरं चला.
झाला आत्याबाईचं पण.
ओ ताई.
आणती लवकर आण. तुम्हाला बाराचा टाइम.
हरवला हरवला हरवला.
अरे तुम्ही लवकर येता, आम्हाला वाटलं जेल का.
ए बाया, चाल आणखी जायचे.
जल्दी जल्दी चाल करा बायो. मला वाटलं तुम्ही कवा आल्या ग. सगळे लवकर माणसं येणारी.
काय आहे तुला पुन्हा पान पण नाही ठेवलं.
घेतली इथं
पान सुपारी पूजा कर ना.
मला घेतली. त्यांची झाली आरती वगैरे. चालल्या तिकडच्या बाया, त्यांची झाली आंघोळ्या वगैरे, पूजा पण केली त्याची. इकडे आता आई आल्या लेट, त्या करताना आता पूजा. बरोबर झालं. पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर होती शेंदुराची, कंठी जळके मळ मुक्ता फळांची.
आ गई.
जय देव जय मंगल. मुकुट शोभत बारा, रुंदळते रुकुळे चरणी घागरिया. जय देव जय देव जय वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर होती शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस राव स्वामी शंकरा. आरती ओ वारू आरती ओ वारू तुळजापूर गौरा जय देव जय.
सूर्य पूर्वा.
घालून आंघोळ आलो आता आम्ही घरी. आंघोळ वगैरे झाली आमची, पूजा पण केली आम्ही. सगळी चालली. हा आम्ही तर त्या वाक्याची माझं नाव पूजाच ठेवले, पूजा करायची गरज नाही. प्रसाद खाईत खाईत निघालो सगळी. जेवढा टाटांचा प्रसाद आहे ना तेवढा सगळे जोड करत खायला होता. कार्तिकी तांब्यांचा होता. कार्तिकी नंतर आले पलत पलत पवासाठी. एका मागे एक या.
नाही जायचं का पूजा पानाला? किडनीचं पान कुठं?
हा दे. हा बस बस.
नाही, मी केलंच आता साडी सफेद आहे ना, मग डाग लागतील.
नाही मग डाग लागल. चला तर कार्तिकींची शाळा आहे ही. नाही तर झाडं एवढी भारी लावल्या ना, जाम भारी. आणि स्वच्छता पण एक नंबर आहे शाळेवर. इथून शॉर्टकट आहे.
ही झाड आले नाही तुला असं.
सगळे मुलं
समोर समोर टोंकर आहे.
तयारी वगैरे झाली, साड्या वगैरे लावल्या आम्ही नवीन. आईची वेगळी कलर लावली, मग अशी आम्ही एकसारख्या लावल्या त्या. आणि आता चालले आहेत आम्ही त्यांची इथं उपवास सोडायला भाजी घेऊन. ते किती खावणार त्याचा काही अंदाज नाही. सगळी घेऊन चालले आता भाजी डायरेक्ट त्यांच्या घरी. आणि मिरच्या पण मगाशी तळलेल्या त्या पण आणि भाकरी पण. मग चला आता उपवास सोडायला त्यांचे डायरेक्ट देव. आता रांगोळी भरतोय.
रांगोळी गावाला
पाणी
आहे पाणी तिथं.
तर आता इथे वारले आम्ही सगळ्यांना पत्रावल्या. आता जेवून घेऊ. नाही येत ग. तर उपवास वगैरे सोडला आणि जरासा आराम केला आणि गेलो मुलांना घेऊन बाजारात. प्रियांशला काही कपडे घेतलेच नव्हतं गणपतींसाठी, त्याच्यासाठी पण दोन तीन ड्रेस घेतले. आणि त्याला एक चप्पल बघितली, तो काही बुटं काही घालत नाही, तर त्याच्यासाठी एक चप्पल घेतली. आणि तो काय कर एक नाही चार जोड घेतला. मला व्हिडिओ तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ. तर बाय बाय, शुभरात्री.